दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल, कारण जरांगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते, तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असं.
साहेब, जरांगे पाटलांनी दावा केलाय की तुम्ही त्यांना फोन केला होता आणि चर्चेसाठी एक सकारात्मकता दाखवली, मात्र आता तुम्ही नाही होऊन पडता असं देखील ते म्हणताय. काय तथ्य आहे या सगळ्या गोष्टी?
नाही, वस्तुस्थिती तशी नाही आहे. खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी ते या त्यांचा मोर्चा निघण्यापूर्वी मी त्यांना त्यांच्याशी माझं प्रत्यक्ष बोलणं झालं नाही, पण त्यांच्या सहकार्याशी बोलणं झालं होतं आणि माझी तयारी होती जाऊन त्या ठिकाणी, मी तयार आहे चर्चेला येतो. परंतु मी त्यांना म्हटलं की चर्चा करून जर आंदोलन थांबणार असेल तर त्या चर्चेला काही अर्थ राहणार आहे, अन्यथा चर्चा केल्याच्या नंतर जर पुन्हा तुमचं आंदोलनावर तुम्ही कायम असाल तर शेवटी तो तुमचा अधिकार आहे.
Sir camera look, sir camera look.
सरकार सकारात्मक, आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही काही गोष्टीचे निर्णय केलेले आहेत. रात्र झाल्यानंतर मग परत त्यांचा काही निरोप आला नाही या संदर्भामध्ये, मग मी तो काही परत विषय घेतला नाही. कालही आमचा प्रवासाचा प्रयत्न होता की नगर जिल्ह्यातून जाताना त्यांना भेटावं, परंतु पुन्हा दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल, कारण जरांगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते, तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असा मग मी विचार केला. त्यामध्ये आम्ही काही चर्चा करायला मी कधीच नकार दिलेला नाही आहे. आणि त्या त्या जरांगे पाटलांचा मला वाटतं गैरसमज झालेला आहे, कारण मला वाटतं कुठं मिसकम्युनिकेशन झालेलं आहे त्यांच्या लोकांच्या बरोबर. आणि मी जी चर्चा केली एक तर ती त्यांच्याबरोबर निरोप व्यवस्थित गेला नसला पाहिजे,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
किंवा मग अशा काही गैरसमजुतीमुळं मला वाटतं त्यांचा गैरसमज झाला असेल, तो सुद्धा मी त्यांना भेटून दूर करील ना.
आज सकाळी ते म्हणले की आम्ही चर्चेला कधीही तयार आहोत, तर सरकारकडून किंवा आता तुमच्या सगळ्या समितीकडून त्यांची चर्चेसाठी काही चर्चा केली गेली?
नाही, आता म्हटल्याप्रमाणे सरकारने मागे कालच मी सरकारच्या बाजूने भूमिका मांडली होती. आता मुंबईला गेल्यानंतर मला वाटतं आम्ही समिती म्हणून पुन्हा मी स्वतः मुंबईला जाणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांच्याबरोबर जाऊन मी चर्चा करायला तयार आहे. समितीमुळे आम्ही सगळी काही, मी एक राधाकृष्ण विखे म्हणून नाही, पण जी आमची मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्या सगळ्या समिती सदस्यांसमेत आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयारच आहोत. कालही होतो, आजही आहे आणि उद्या राहणार आहोत.
मात्र मुंबईमध्ये जी परमिशन दिली गेली ती 5,000 लोकांना दिली गेली आहे.
एक दिवसाची जी परवानगी दिली गेली आहे ती कुठेतरी चेष्टा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ही चेष्टा केली गेली आहे आमची एक दिवसाची परवानगी म्हणजे.
असं आहे की न्याय व्यवस्थेचा न्यायालयाने दिलेला निर्णय तो, त्याच्यावर आता आपण काय भाष्य करणार? आता ठीक आहे, त्यांनी त्याच्यामध्ये पुन्हा न्यायालयाकडे काही मागणी केली आणि न्यायालयाने त्यांची जर मागणी मान्य केली आणखीन काही दिवस ते थांबण्यासाठी, त्याला काहीच हरकत नाही. त्याला सरकारचा विरोध असण्याचं कारण नाही ना. त्यामुळे मला वाटतं की मला त्यांच्या मनापासून खरं धन्यवाद द्यायचे आहे की अतिशय शांतपणे आंदोलन सुरू आहे. मराठा समाजाच्या भावना ह्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर व्यवस्थितपणे जात आहेत. निश्चितपणे सरकार त्याचा आदर करेल ही त्यांना मी आश्वासित करू इच्छितो.
मात्र इतके हजारो.